आपल्या घरी आपल्या आवडीचा पाहुणा आला रे आला की त्याच्या आवडीचा पाहुणचार करणे ही आपली परंपरा. त्यासाठी मग खूप मेहनतीने कणिक मळतो, छोट्या छोट्या पुऱ्या लाटतो, गरमागरम तेलात पुरी सोडतो. ती बऱ्याचदा टम्म फुलते बरं का, पण बाहेर काढली की लगेच मिटते आणि तेलकट होऊन बसते. जेवणाची सगळी किरकिरी होते, मग बिचाऱ्या मेहनतीने स्वयंपाक करणाऱ्याचा सर्व हिरमोड होतो. पण जर का व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अजिबात तेलकट नसलेली आणि जास्त वेळ फुलून राहणारी पुरी तुम्हाला बनवायची असेल तर आजचा हा तीन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल अशी माझी संपूर्ण खात्री आहे. कारण पुरी भाजी, खीर पुरी, श्रीखंड पुरी, शिरापुरी, छोले पुरी अशा अनेक कॉम्बिनेशन सोबत आपल्याला ह्या पुरीची आवश्यकता लागते. आता हेच बघा ना, गरम तेलामध्ये सोडलेल्या ह्या पुऱ्या मस्त टम्म फुगून आलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात अजिबात तेलकट नाही. एका बाजूला आपण ह्या पुऱ्या तळलेल्या काढून घेत असताना मागच्या बाजूला आपण पुढच्या पुऱ्या तळायला घालत आहोत, ते त्यामुळे आपल्याला व्हिडिओची कंटिन्युटी दिसून येईल. आणि तुम्ही बघितलं असेलच, याआधी तळून ठेवलेली पुरी सुद्धा आपली जशीच्या तशी फुललेली दिसत आहे. चला तर मग आपण आणखीन पुऱ्या तळून घेऊया. मित्रांनो, आपण ह्या पुऱ्या बनवण्याची सर्वात सोपी विधी पुढे बघणारच आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आजच्या या भागामध्ये आपण संपूर्ण पुऱ्या आधी करून बघितलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या मस्तपैकी फुललेल्या पुऱ्या तयार आहेत. आता पुढच्या साठ सेकंदामध्ये आपण ही संपूर्ण कृती व्यवस्थित बघून घेणार. त्यासाठी इथं आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये गव्हाचं बाउलभर पीठ घेत आहोत, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहोत आणि त्यामध्ये तीन पोहे खाण्याचे चमचे आपण रवा घालत आहोत. इथं आपण जाड रवा वापरत आहोत आणि वजनी प्रमाणाचं म्हणाल तर परफेक्ट प्रमाणासाठी आपण गव्हाचं पीठ अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वीस ग्रॅम आपण रवा घातलेला आहे. हे सगळं आपण हाताने आधी छान मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर असा डो आपण तयार करून घेणार आहोत. पीठ मळताना आपण तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. घट्टसर कणिक मळून झाल्यानंतर आपण हलकासा तेलाचा हात लावून घेत आहोत. आजच्या या एपिसोड नंतर तुमच्या किचनमधल्या तेलकटपुरीचा संपूर्ण अध्याय संपलेला असेल याची मला शंभर टक्के खात्री आहे. चला तर मग आपण मळून घेतलेल्या कणकेतून छोटे छोटे उंडे तयार करून पुऱ्या लाटून घेऊयात. मित्रांनो, आपण पहिली पुरी लाटताना तेलाचं हलकंसं बोट पोळपाटाला लावून सुरुवात करूया. जर का तुम्ही परफेक्ट प्रमाणासह घट्टसर डो तयार करून घेतलेला असेल तर तुमची पुरी ही सहज सोप्या पद्धतीने अलगद लाटली जाईल. जर का तुम्ही पुरीचा डो जर सैलसर ठेवला तर तुम्हाला पुरी लाटण्यासाठी पिठाचा वापर करावा लागेल आणि पीठ वापरलं पुरीसोबत लागलेलं हे पीठ सुद्धा तेलात तळलं जातं आणि तेल लवकर काळं होतं आणि मग पुरीनंतर तळले गेलेले सगळे पदार्थांचे तोंड मात्र काळे दिसतात. आणि हो बरं का मित्रांनो, तेल गरम झाल्यावरच पुरी तळायला घाला. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण या संपूर्ण पुऱ्या तळून घेतल्या आहेत. मला खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला सर्वांना खूपच आवडली असेल. भेटूया पुढील भागात यापेक्षाही उपयुक्त रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, care.